नाशिक लोकसभा मतदारसंघातून शांतिगिरी महाराज निवडणुकीच्या रिंगणात उतरले प्रचाराला सुरुवात देखील झाली मात्र प्रचारात राष्ट्रसंत मात्र प्रचारात राष्ट्रसंत जनार्दन स्वामींचा फोटो वापरल्यानं नवीन वाद निर्माण झाला आता हा वाद टोकाला गेला हृदयेश्वर आणि सर्वाईश्वर विश्वस्थानी केलेल्या आरोपाने बदनामी केल्याचा शांतिगिरी महाराजांच्या प्रतिनिधीने आरोप केला ज्या विश्वास त्यांनी ज्या विश्वास त्यांनी बदनामी केली त्यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला शांतिगिरी महाराजांनी निवडणुकीत जनार्दन स्वामींचा फोटो आणि नाव वापरू नये ते उत्तराधिकारी नसल्याचा आरोप करण्यात आला होता मात्र शांतिगिरी महाराजांचे प्रतिनिधी विष्णू महारा सादर करत केलेले आरोप राजकीय षडयंत्र असल्याचा दावा केला पत्रकार बंधू भगिनी आपण आदरपूर्वक नमस्कार बंधूं आज ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश की काही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्या व वर्तमानपत्रात छापून दिशाभूल करणाऱ्या खोडसाळपणाच्या बातम्या छापून आल्या त्या कशा तथ्यही आहेत बिनबुडाच्या आहेत हे आपणास व जनतेस विशेषतः नाशिक लोकसभा मतदारसंघातील बाबाजींचे फक्त परिवार महिला भगिनी यांना खरी परिस्थिती लक्षात आणून देण्याच्या दृष्टीने सदर पत पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे सदर पत्रकार परिषद जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रमुख प्रवक्ते विष्णू महाराज रामानंदजी महाराज कार्यकारी मंडळात सर्व सदस्य मनोज आढाव अरुणजी पवार स्वामी शांतिगिरी महाराज यांचे नाशिक कोर्टात काम पाहणारे ॲडवोकेट पी एम बर्वे व इतर सर्व आमच्या भक्त परिवारातील प्रमुख मित्रांनो नुकतीच माननीय अनंता सुरेश पाचोरकर साहेब यांची पत्रकारासमोरील व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली त्या अनुषंगाने वेगवेगळ्या दैनिकात बातम्या छापून आल्या सदर पत्रकार परिषदेमध्ये विश्वस्त माननीय अनंता सुरेश पाचोरकर साहेब यांनी निवेदन केले की जय जनार्दन भक्त वारी परिवार व विश्वस्त मंडळ यांच्याकडून आम्ही एक मागणी करतो की येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वामी शांतीगिरी महाराज हे लोकसभेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहेत ते करत असताना त्यांनी जे काही पॅम्पलेट छापले आहेत त्यावर राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांचे फोटो नाव याचा उल्लेख करून ते वापरत आहे सदर पत्रक वापर झाल्यानंतर ते पत्र कुठेतरी पडलेले असते अशी सोशल मीडियावर एक चार ते पाच दिवसापूर्वी व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आणि ती व्हायरल क्लिप आमच्यापर्यंत आली सर्व भक्तजनांनी आमच्याशी संपर्क साधला की हे काय चालले या दृष्टिकोनातून सद्गुरु जनार्दन स्वामीची प्रतिमा खाली पडून मलिन होते आणि त्यांच्या नावाचा गैरवापर राजकारणासाठी होतो हा कुठेतरी थांबवा यासाठी आम्ही सर्व विश्वस्त मंडळ व भक्तगणांचे विन वतीने विनंती करतो की लोकशाहीमध्ये कुणालाही निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे परंतु शांतीगिरी महाराज यांनी सन दोन हजार नऊ साली कोठेही संत जनार्दन स्वामी यांचा फोटो व नाव वापरलेले नाही व त्या निवडणुकीत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला अजूनही बऱ्याच बरे, गोष्टी त्यांनी उपस्थित केल्या ज्या तथ्य विनबुडाच्या आहेत खरे तर दोन हजार नऊ मध्ये संत जनार्दन स्वामी व स्वामी शांतिगिरी महाराज यांचा फोटो निवडणूक प्रतिनिधी औरंगाबाद यांना दिलेल्या कागदपत्रावरून आपल्याला दाखवू का मी ते अच्छा सांगत माझ्याकडे कागदपत्र आहे सगळे कागदपत्र आज आणली मी बरं यांना दिलेल्या कागदपत्रावरून व पत्रकार दिसून येतो एवढेच नव्हे तर प्रचार दौरा व चौक सभांचा कार्यक्रम या प्रचार का संत जनार्दन स्वामी यांचा फोटो छापलेला दिसून येतो तसेच पत्रकार औरंगाबाद औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्री शांतीगिरीजी महाराज यांचे नाव अपक्ष म्हणून अनुक्रमांक अठरा निशानी पालखी डोली होती त्यावर संत जनार्दन स्वामी व संत शांतिगिरी महाराज यांचा फोटो दाख दिसून येतो मला आपल्याला कागदपत्र दाखवू का नको मी आणलेले आहेत एवढ्या करता